आहेत. राष्ट्रवादीकडून काही तसा प्रयत्न केला जाणार आहे का?
नाही नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे आता एक आपण सांगतात, मगातपासून आपण याच विषयावरती चर्चा करतो की आज Bhujbal साहेब ओबीसीचं नेतृत्व करतायत, त्यामुळे आता काय वेगळं आता त्याच्याबद्दलचं काय वेगळं हे जी काय याच्यातली प्रक्रिया आहे ती प्रक्रिया त्या माध्यमातून सुरूच आहे.
पण ते नाराज दिसत आहेत आणि त्यांची नाराजी दूर केली जाणार आहे का?
भुजबळांनी त्यांची नाराजी जी आहे ती पक्षासमोर मांडलेली आहे का?
कारण.
नाराजगी म्हणजे मी आपल्याला तेच वारंवार मगातपासून सांगतो आहे की Bhujbal साहेब असतील किंवा आम्ही सगळेजण असू, या संदर्भामध्ये नेमका काय इम्पॅक्ट होणार आहे याचा असेसमेंट घ्यायला एक दोन दिवसाचा कालावधी लागेल. तो झाल्याच्यानंतर पक्षाचा अध्यक्ष म्हणून पक्षाची भूमिका मी निश्चितपणाने मांडेन. मी मगातपासून या विषयावरती तेच बोलत आलो. धन्यवाद.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.